शोभाबाई उत्तमराव जाधव.
राहणार?
राहणार घोडेगाव, तालुका खुलताबाद, जिल्हा संभाजीनगर.
हो, तर तुम्ही समजा स्वतः मॅनेजमेंट करता पूर्ण शेतीचं, तरी तुम्ही एवढा प्लॉट ग्रोथमध्ये केला नेमकी
आम्ही GS ॲग्रोचंच आम्ही सगळं प्रोडक्ट वापरलं.
हा, GS ॲग्रोचं. हो.
आणि त्याचं ते बुवा असं स्टंप सोडलेले आहे आम्ही. दोन बॉक्स आणले होते, दोन बॉक्स सोडलेली. मग फवारण्या पण केल्या आणि सोडलं पण, आणि त्यांच्या सांगण्यावरूनच आम्ही केलेलं आहे जे ते.
हा, तर तुम्ही दरवर्षीपेक्षा तुम्ही आता GS ॲग्रोचं प्रॉडक्ट जे वापरता, तुम्हाला याचे रिझल्ट कसे वाटले?
आम्हाला तर आता आमच्या दरवर्षीपेक्षा दुप्पटच वाटले सगळं.
सगळं दुप्पट वाटलं.
दुप्पटच वाटलं सगळं आणि छान आहे ॲग्रोचं, चांगलं वाटलं.
हो, तर दरवर्षीपेक्षा अद्रकीमध्ये ग्रोथ खूप चांगल्या प्रकारे दिसतोय.
हा.
तर शेतकरी मित्रांनो, एवढे वृद्ध असतानाही हे दोघं स्वतः मेहनत करतात शेतीमध्ये आणि एवढा ग्रोथ प्लॉटची त्यांनी केलेली आहे. इतक्या म्हणजे आज फक्त जिद्द लागते करायची, याला वय महत्त्व देत नाही, कारण जिद्द जर असली तर आले हे पीक कोणीही काढू शकतात. तुम्ही बघू शकतात आज भरपूर शेतकऱ्यांचे खोडा पीक वर उगायला प्रॉब्लेम देतोय आणि यांना एवढं सकाळी उठून जे आपण मॅनेजमेंट यांना सांगितलेलं आहे की ह्या दिवशी हे सोडलं पाहिजे, तर त्यांनी त्या प्रकारे ते प्रोडक्ट पूर्ण 100% वापरलेलं आहे. तुम्ही बघू शकतात हे जर्मिनेट आहे. हे जर्मिनेट सोडल्यानंतर याची जी उतार क्षमता आहे ही खूप चांगल्या प्रकारे झालेली आहे. इथे हे जवळ दाखव बरं. तर हे बघा तुम्ही, पूर्ण 100% प्लॉटची ग्रोथ झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.